अभय योजनेअंतर्गत शेवटच्या दिवशी पालिकेच्या तिजोरीत तब्बल नऊ कोटी पन्नास लाख रुपये जमा झाले. एकाच दिवशी इतकी रक्कम जमा होणं हे रेकॉर्ड ठरलंय.
सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त आशिष लोकरे आणि कर आकारणी कर संकलन विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांनी मोठ्या प्रमाणातील मिळकत कराच्या थकबाकी वसुलीसाठी अनेक उपाययोजना राबवून जास्तीत जास्त थकीत रक्कम वसुलीसाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले. याचे सकारात्मक परिणामही समोर आले. याचाच एक भाग म्हणून सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं एकवीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर दरम्यान मिळकत कराची थकबाकी असलेल्या थकबाकीदारांसाठी अभय योजना जाहीर करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत तीस सप्टेंबरपर्यंत मिळकत कराची पूर्ण थकबाकीची रक्कम एकवट भरून नोटीस, वॉरंट फी आणि शास्तीत शंभर टक्के सवलतीचा लाभ घेण्याचं आवाहन पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. याला थकबाकीदारांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. तीस सप्टेंबर या शेवटच्या दिवशी पालिकेच्या तिजोरीत तब्बल नऊ कोटी पन्नास लाख रुपये जमा झाले. एकाच दिवसात थकबाकीपोटी असलेली एवढी मोठी रक्कम जमा होणं हे रेकॉर्डच असल्याची माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. अभय योजनेअंतर्गत दिनांक एकवीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर या दरम्यान एकूण पंचावन्न कोटी एकोणीस लाख शहाऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर रुपयांची वसुली झाली असून या अंतर्गत सदतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार सातशे तेवीस रुपयांची सूट देण्यात आली आहे. जमा झालेली आणि सूट दिलेली एकूण रक्कम ही त्र्याण्णव कोटी चार लाख चौसष्ट हजार दोनशे ब्याण्णव रुपये इतकी होते, असंही उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागामार्फत यावर्षी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कर संकलनाचं काम करण्यात आलेलं आहे आणि पहिल्या सहा महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या कर विभागामार्फत एकशे पंचावन्न कोटी रुपयाची नेट वसुली झालेली आहे आणि पुढच्या वर्षभरामध्ये किंवा अजून सहा महिन्यामध्ये साधारणतः अजून शंभर कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट आम्ही निश्चित केलेलं आहे. तर मागच्या सहा महिन्यामध्ये ज्या करदात्यांनी स्वतःच्या प्रलंबित कराचा किंवा चालू कराचा भरणा करून महापालिकेला सहकार्य केलं आहे, त्या सर्व कर करदात्यांचं महानगरपालिका अगदी मनापासून आभार मानतं आणि ज्या मिळकतदारांकडे कराची थकबाकी किंवा चालू कर बाकी आहे अशा मिळकतदारांनी विहित कालावधीमध्ये कर भरून महापालिकेला सहकार्य करावं असे आवाहन करण्यात येतं.
दरम्यान एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे तीस कोटी पंच्याहत्तर लाख एकतीस हजार नऊशे तीस रुपये वसूल झाले. विशेष म्हणजे आतापर्यंत चव्वेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार एकशे सत्तावीस रुपयांची सूट देण्यात आली आहे. आतापर्यंतची अर्थात एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासूनची जमा आणि दिलेली सूट ही रक्कम एकशे चौऱ्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एकाहत्तर हजार सत्तावन्न रुपये इतकी होते, असंही उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. अभय योजनेला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं.
मागच्या एकवीस ऑगस्टपासून आपण <clears throat> शास्ती व नोटीस फी आणि दंडामध्ये आपण माफ शंभर टक्के शास्ती माफीची आपण योजना अभय योजना आपण राबवलेली आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत जवळपास तीस हजार लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि या योजनेमध्ये सुद्धा जवळपास पंचावन्न कोटीची वसुली झालेली आहे. सोबतच नागरिकांनी एकोणतीस कोटीच्या शास्ती माफी सुद्धा याच्यामध्ये त्यांना लोकांना लाभ झालेला आहे. तरी परत या योजनेला आम्ही पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. तरी परत एकदा शहरवासियांना आवाहन करायचं की ज्या थकबाकीदारांकडे शास्तीची रक्कम प्रलंबित आहे किंवा ज्या लोकांचा करभरणा करायचा राहिलेला आहे अशा लोकांनी करभरणा करून या शंभर टक्के शास्ती माफी योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.